डोंगरामध्ये अडकलेल्या मुलांची सुखरूप सुटका. दिनांक ३० डिसेंबर २०२४ रोजी 12:22 सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, येऊर, ठाणे पश्चिम या ठिकाणी १० मुले ट्रेकिंगसाठी गेले असता मधमाशा चावल्याने भीतीमुळे तेथेच अडकली होती. सदर घटनास्थळी वर्तकनगर पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी व टीडीआरएफ जवान १ बससह उपस्थित होते. सदर घटनास्थळी कोणालाही दुखापत नाही झाली. सदर डोंगरामध्ये अडकलेल्या मुलांची माहिती पुढीलप्रमाणे: कुमार ऋषी घोसाळकर १८ वर्ष, राहणार चेंदणी कोळीवाडा, कोपरी, ठाणे. कुमार समर्थ मयेकर १८ वर्ष, राहणार घणसोली, नवी मुंबई. कुमार प्रणव परब १८ वर्ष, राहणार विक्रोळी, मुंबई. कुमार वरद बासा १८ वर्ष, राहणार विक्रोळी, मुंबई. कुमार सोहम देशमुख १८ वर्ष, राहणार वैशालीनगर, श्रीनगर, ठाणे. कुमार कुणाल पानमंद १८ वर्ष, राहणार घाटकोपर, मुंबई. कुमार तन्मय नाईक राहणार मुलुंड, मुंबई १८ वर्ष. कुमार रोहन गरुड १८ वर्ष, राहणार मुलुंड, मुंबई. अलोक यादव १८ वर्ष, राहणार कळवा, ठाणे. आर्य यादव १८ वर्ष, राहणार कांजूरमार्ग, मुंबई. सदर घटनास्थळी डोंगरामध्ये अडकलेल्या मुलांची सुटका १३:३० वाजताच्या सुमारास वर्तकनगर पोलीस स्थानकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांकडून व टीडीआरएफ जवानांकडून सुखरूप सुटका केली असून सदर मुलांना त्यांच्या आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच मधमाशा चावून गंभीर दुखापत झालेल्या तिघांना क्रिटिकेअर रुग्णालयात ठाणे येथे दाखल करण्यात आले आहे.